नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी नैवेद्य जे करतो आपण तो न चिरता, न तळता, न भाजता का करतो, त्यामागील काय उद्देश आहे ते जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. येणारे सगळेच सण वैशिष्ट्यपूर्ण असतात, त्यामागे कथाही रोचक असतात. श्रावण वद्य पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते. यंदा 9 ऑगस्ट रोजी नागपंचमी साजरी केली जाईल. नागपंचमीला चिरणे, तळणे, भाजणे इत्यादी क्रिया टाळण्यामागे काय कारण आहे, काय मूळ संकल्पना आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बालपणापासून आपण एक गोष्ट ऐकत आलो आहोत, ती म्हणजे या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये, पुन्हा काही भाजू नये, कोणाची हिंसा करू नये, जमीन खणू नये. पावसाळ्यात ही सगळी ठिकाणे नाग, साप यांच्या विश्रांतीस्थानी असतात. अनावधानाने आपल्याकडून त्यांना इजा होऊ नये म्हणून सावधगिरी बाळगण्याच्या दृष्टीने हा नियम आखला आहे. ही सावधगिरी पावसाळा संपेपर्यंत आपल्याला बाळगायची असते. त्या दिवशी जशी शेतकामाला सुट्टी तशीच गृहिणीलाही रोजचा रांधा वाडा, उष्टी काढा या कामातून सुट्टी देण्याच्या हेतूने भाजू चिरू नये असा नियम केला असावा. ती स्वतःसाठी सुट्टी कधीच घेत नाही. अशा निमित्ताने तिला थोडा आराम त्यामागील मूळ हेतू आहे, त्याला जोड दिली जाते. पौराणिक कथेची ती कथा पुढीलप्रमाणे आहे. एकदा एक शेतकरी जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा फाळा नागाच्या बिळात घुसला. त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेली. बाहेरून आलेल्या नागिनीला आपली पिल्ले मेल्याची पाहून खूप राग आला. त्या रागाच्या भारात तिने शेतकऱ्याला, त्याच्या बायकोला, मुलाला सगळ्याला दंश करून मारले. त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती. शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी गेली. तिच्या घरी पोहोचली. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदनगंधाने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावाने पूजा करून तिने दूध लाह्याचा नैवेद्य पूजेतल्या नागाला दाखवला. तिची ती भक्ती पाहून नागिनीचा राग शांत झाला. ती स्वतः ते दूध प्यायली. तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आई-वडिलांना आणि भावंडांना पुन्हा जिवंत केले.
दुसऱ्या कथेनुसार एक सावकाराला 7 मुलगे होते. त्यापैकी धाकट्या मुलाच्या पत्नीला भाऊ नव्हता. एकदा तिने एका सापाला मरताना वाचवले. त्यावेळी त्या सापाने तिला तिने मागितले तेवढे धन तिला दिले. त्यामुळे ती अधिक सुखी समृद्धी जीवन जगू लागली. या कथावरून कळते की आपली संस्कृती प्रत्येक जीवाचा आदर करायला शिकवते. त्यासाठीच नागपंचमीच्या दिवशी चिरणे, भाजणे, तळणे, खोदणे इत्यादी कामे टाळली जातात. तरी देखील हा सण असल्यामुळे मोदक, पुरणपोळी, धिंड, पातोळ्या यासारखे पदार्थ त्या दिवशी किंवा आदल्या दिवशी करून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. गावातच नाही तर शहरी भागातही पावसाळ्यात सापाचे दर्शन होते. परंतु सर्पमित्रामुळे त्याचे भय न वाटता त्यांना पकडून सुरक्षित स्थळी मार्गस्थ करण्याबाबत पुरेशी समाजजागृती झाली आहे. या निमित्ताने पाटावरील रांगोळीच्या नागपूजाबरोबर खऱ्याखुऱ्या नागाचे प्राण वाचवणाऱ्या सर्पमित्रांना गोड खाऊ घातले तर हा सणांचा व्यापक दृष्टिकोन सार्थकी लागू शकतो. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.